महाराष्ट्राच्या अठ्ठावन्नाव्या वार्षिक निरंकारी संत समागमाचं भव्य आयोजन सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि आदरणीय निरंकारी राजपिता रमितजी यांच्या पावन छत्रछायेमध्ये दिनांक चोवीस, पंचवीस व सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Military Dairy Farm Ground, Pimpri Power House जवळ, शास्त्रीनगर, पुणे चारशे अकरा झिरो सतरा, महाराष्ट्र येथील विशाल मैदानावर आयोजित केला जात आहे. परमात्म्याची ओळख करून मानवी जीवन दिव्य गुणांनी युक्त करत अनंताकडे विस्तारित करून विश्वामध्ये सौहार्द व शांती सुखाचं वातावरण निर्माण करणं हा या संत समागमाचा मुख्य उद्देश आहे. या भव्य दिव्य आध्यात्मिक आयोजनाची पूर्वतयारी करण्यासाठी स्वेच्छा सेवांचा विधिवत शुभारंभ संत निरंकारी मंडळाच्या प्रचार प्रसार विभागाचे मेंबर इन्चार्ज आदरणीय श्री मोहन छाबराजी यांच्या शुभ हस्ते बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला. या प्रसंगी संत निरंकारी मंडळाच्या वित्त व लेखा विभागाचे मेंबर इन्चार्ज श्री जोगिंदर मनचंदा, प्रसार प्रचार कॉर्डिनेटर महाराष्ट्र डॉक्टर दर्शन सिंह, समागम समितीचे चेअरमन श्री शंभूनाथ तिवारी, समन्वयक श्री ताराचंद करमचंदाणी आणि समागम समितीच्या अन्य सदस्यांसहित समस्त महाराष्ट्रातील सेवादल क्षेत्रीय संचालक उपस्थित होते. हजारो सेवादल स्वयंसेवकांसह महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून मोठ्या संख्येनं आलेल्या भाविक भक्तगणांनी या समारोहामध्ये भाग घेतला. स्वेच्छा सेवांच्या उद्घाटन प्रसंगी आपले भाव व्यक्त करताना आदरणीय श्री मोहन छाबराजी म्हणाले की संत गुरूंच्या असीम कृपेनं आयोजित होत असलेल्या या संत समागमामध्ये तोच सत्याचा संदेश दिला जाईल जो युगानुयुग संत महापुरुषांनी समस्त मानवतेला दिला. ते पुढे म्हणाले की संत निरंकारी मिशन मानवता व विश्व बंधुत्वाचे मिशन. परमात्म्याचं ज्ञान प्राप्त केल्यानं मानवा मानवातील अंतर संपून जातं आणि एकमेकांशी प्रेमाचे नाते जोडले जाते, ज्या योगे वैर, द्वेष, ईर्ष्या यांसारख्या दुर्भावना दूर होतात. ब्रह्मानुभूतीनं, आत्मानुभूतीनं प्राप्त करून मानवी गुणांनी युक्त होऊन धरतीसाठी वरदान बनेल असं जीवन जगणं हे मनुष्य जीवनाचं मुख्य लक्ष आहे. उल्लेखनीय आहे की महाराष्ट्रात वार्षिक निरंकारी संत समागमांची परंपरा फार जुनी आहे. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये महाराष्ट्राचा पहिला संत समागम मुंबईतील प्रसिद्ध शिवाजी पार्क मैदानावर आयोजित करण्यात आला. त्यानंतर सतत बावन्न संत समागम मुंबई महानगरातच होत आले. सन दोन हजार वीस मध्ये त्रेपन्नावा संत समागम नाशिकमध्ये झाला. छप्पन्नावा संत समागम छत्रपती संभाजीनगर इथं, तर सत्तावन्नावा संत समागम नागपूर नगरी इथं आयोजित करण्यात आला.
यावर्षी हा अठ्ठावन्नावा संत समागम आयोजित करण्याचं सौभाग्य विद्येचे माहेरघर पुणे नगरीला प्राप्त झालंय, ज्याचे साक्षी अवघे विश्व होईल. समालखा हे आयोजित सत्याहत्तराव्या वार्षिक निरंकारी संत समागमानंतर प्रतिवर्षाप्रमाणे भ- प्रत्येक भक्त महाराष्ट्राच्या अठ्ठावन्नाव्या वार्षिक निरंकारी संत समागमाची मोठ्या आतुरतेनं वाट पाहते. हा दिव्य संत समागम सर्वार्थानं यशस्वी व्हावा यासाठी निरंकारी सेवा दलाचे स्वयंसेवक आणि मोठ्या संख्येनं अन्य निरंकारी भक्तगण मोठ्या तन्मयतेनं समागम स्थळावर पूर्वतयारीसाठी आपल्या निष्काम सेवा अर्पण करत आहेत.